विघ्नहर्ता गणपती बाप्पा, सर्वांचे सर्व मनोकामना पूर्ण करणारे गणपती बाप्पा यांच्याविषयी काही आपण उपाय बघणार आहोत. संकष्ट चतुर्थीला हे उपाय केल्याने नक्कीच गणपती बाप्पांची कृपाप्राप्ती होईल. चला तर बघूयात काय आहेत ते. नमस्कार, मी मोनिका, तुमचे खूप खूप स्वागत आहे. विघ्नेश्वराय नमा मंत्र 11 वेळा जपावे. नंतर देवाची प्रार्थना करून दोऱ्याला 7 गाठी बांधून स्वतःजवळ ठेवावा. असे केल्याने आपल्या साथीदाराची सर्व काळजी दूर होईल. जर आपला जीवन साथीदार कोणत्याही प्रभावामुळे काळजीत असेल, ज्याचा प्रभाव आपल्या नात्यावर देखील पडत असेल, तर आज एक कच्चा सुती लांब दोरा घ्यायचा आहे आणि तो गणपतीसमोर ठेवावा आणि त्यानंतर हा मंत्र म्हणायचा आहे, विघ्नेश्वराय नमा. या मंत्रामुळे तुमचे नक्कीच दोघांमध्ये नातेसंबंध सुधारतील. व्यवसाय संबंधी समस्यापासून मुक्ती हवी असल्यास गणपती बाप्पाच्या मंदिरात जाऊन हिरवे मूग दान करावे. गणेश चालिसाचे पठण करावे. चतुर्थीला केल्याने व्यवसायातील सर्व अडचणी दूर होतात. जीवनात आपली ओळख असेल विधिविधान पूजन करावे. गणपती बाप्पांना लाल सिंदूर अर्पण करावे आणि गूळ तुपाचा नैवेद्य दाखवावा. असे केल्याने सन्मान आणि बल प्राप्ती होईल. ऑफिसमध्ये आपल्या सिनियर्स किंवा बॉस, उच्च अधिकाऱ्याशी चांगले संबंध ठेवू बघत असाल तर चतुर्थीला गणपतीला पाया पडून गणपतीसमोर आसन मांडून बसावे. मग श्री गणेशाय नमा या मंत्राचा 21 वेळा जप करावा. जप पूर्ण झाल्यावर देवाला जास्वंदाचे फुले अर्पण करावे. असे केल्याने कार्यस्थळावर आपले संबंध चांगले राहतील. जर आपल्या दाम्पत्य जीवनात गोडवा टिकून राहावा अशी इच्छा असेल तर गणपती पूजन करताना हळदीत जरा तूप मिसळून देवाला तिलक करावे. देवासमोर तुपाचा दिवा लावावा. यामुळे नात्यातील गोडवा टिकून राहील. कुटुंबातील आनंद, सुख समृद्धी यात वाढ व्हावी यासाठी चतुर्थीला विघ्नहर्ता श्री गणेशाला मोदकाचा नैवेद्य अर्पण करावा आणि ओम गण गणपती नमा या मंत्राचा 108 वेळा जप करावा. असे केल्याने कुटुंबात आनंदी वातावरण राहील आणि सुखसमृद्धी वाढेल, सुखसमृद्धीमध्ये वृद्धी होईल. अगदी सोपा उपाय आहे. ओम गण गणपती नमा या मंत्राचा 108 वेळा जप करावा. जीवनात प्रगती व्हावी असे वाटत असेल आणि सर्व मनोकामना पूर्ण व्हाव्या असं वाटत असेल तर गणपतीला रोली आणि अक्षदाचे तिलक लावावे. सोबतच गणेश मंत्र वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुर्वे देव सर्व कार्येषु सर्वदा या मंत्राचा 11 वेळा जप करावा. असे केल्याने नक्कीच तुमच्या आयुष्यात बदल घडेल.
अभ्यासात कोणत्याही प्रकारची अडचण येत असेल किंवा नवीन शाळा किंवा कॉलेजमध्ये प्रवेशासाठी काही समस्या येत असल्यास चतुर्थीला नारळावर लाल रंगाचा कपडा गुंडाळावा, मनात आपली मनोकामना बोलावी, व्यक्त करत नारळ गणपतीच्या चरणी अर्पण करावे. असे केल्याने सर्व समस्या नाहीशा होतील. गणपतीसमोर तुम्हाला तुमची मनोकामना व्यक्त करायची आहे आणि सोपा उपाय आहे. हा उपाय तुम्ही नक्की करा. विद्याच्या क्षेत्रात प्रगती करू इच्छित असणाऱ्यांनी चतुर्थीला दुर्वाच्या 7 जोड्या तयार करून गणपती मंदिरात अर्पण कराव्यात आणि कापुराने आरती करावी. असे केल्याने शैक्षणिक क्षेत्रात विशेष यश मिळते. ज्योतिषशास्त्रानुसार जर एखाद्या व्यक्तीच्या कुंडलीत बुध ग्रह कमजोर स्थितीत असेल किंवा बुध दोष असेल तर त्यापासून मुक्ती मिळवायची असेल तर गणपतीच्या मूर्तीला अभिषेक करून त्यांची नियमित पूजा करावी. या उपायाने तुम्हाला नक्कीच फायदा होईल. ज्योतिषशास्त्रानुसार बुध ग्रहाचा दोष दूर करण्यासाठी किंवा अनेक दिवसांपासून अडकलेली महत्त्वाची कामे पूर्ण करण्यासाठी मंदिरात जाऊन हिरव्या वस्तूंचे दान करावे. याशिवाय गरजूंना हिरवे कपडे आणि उपयोगी वस्तू दान करणे फायदेशीर ठरेल. त्यामुळे हा उपाय नक्की करा. श्री गणेशाचा आशीर्वाद मिळवण्यासाठी तांदुळात हिरवी मूग डाळ मिसळून गरजूंना दान करावे. याशिवाय भिजवलेली हिरवी मुगाची डाळ पक्ष्यांना खाऊ घातल्याने गणपतीचा आशीर्वाद मिळतो. कुटुंबातील आनंद, सुख, समृद्धी वाढावी यासाठी विघ्नहर्ता गणेशाला मोदकाचा नैवेद्य अर्पण करावा. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी विधीनुसार गणपतीची पूजा करून दुर्वा अर्पण कराव्यात. यासाठी 11 जोड्या दुर्वा अर्पण कराव्यात. दुर्वा अर्पण करताना ओम गण गणपतीये नमः या मंत्राचा जप करावा. भगवान गणेश हे बुद्धी, सुख आणि समृद्धी देणारे देवता आहेत. त्यांची पूजा केल्याने कुंडलीतील बुध बलवान होतो. त्यामुळे आनंद, समृद्धी, बुद्धिमत्ता आणि संवादातील कौशल्य वाढते. चतुर्थीच्या दिवशी गणेशाला प्रसन्न करण्यासाठी श्री गणेशाला सिंदुराचा तिलक लावावा. सिंदूर अर्पण करताना सिंदूरम शोभनम रक्तम सौभाग्यम सुखवर्धनम शुभद कामद चैव सिंदूरम प्रतिगृह्यताम ओम गणगणपतीये नमः या मंत्राचा जप करावा. कुंडलीत शनी दोष असेल आणि शनीची साडेसाती चालू असेल तर संकष्ट चतुर्थीच्या दिवशी गणेशाला शमीचे पाने अर्पण करा. तसेच शमी वृक्षाची पूजा करा.
गणाधिप संकष्ट चतुर्थीच्या दिवशी श्री गणेशाची पूजा करण्यासोबतच श्री गणेश पंचरत्न स्तोत्राचे पठण करावे. यामुळे सर्व समस्या दूर होतात आणि जीवनामध्ये आनंद येतो. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी श्री गणेशाची विधिवत पूजा करून नैवेद्य म्हणून मोदक आणि गूळ अर्पण करावा. या उपायाने व्यक्तीला प्रत्येक कामात यश मिळते. तुम्हाला आर्थिक अडचणीतून बाहेर पडण्यासाठी अमाप संपत्ती हवी असेल तर संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गणपती स्तोत्राचे पठण करा. यासह ओम श्रीम ओम ह्रीम श्रीम ह्रीम क्लीम श्रीम क्लीम वित्तेश्वराय नमः या मंत्राचा 11 माळा जप करावा. खूप प्रभावी उपाय आहे. हा उपाय तुम्ही नक्की करा. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी शमीच्या झाडाचे पूजा केल्याने गणपती प्रसन्न होतात. गणपतीच्या पूजेमध्ये शमीची पाने अवश्य अर्पण करा. यामुळे दुःख आणि गरिबी दूर होते. सर्व समस्येपासून मुक्ती हवी असेल, जर तुम्हाला जीवनातील सर्व समस्यांपासून मुक्ती मिळवायची असेल तर या दिवशी श्री गणेशाला दुर्वा अर्पण करताना ओम गण गणपती नमः या मंत्राचा 17 वेळा जप करावा. तुमच्या सर्व समस्या दूर होतील. सिंदुराचा टिळक गणपतीला खूप आवडतो, त्यामुळे श्री गणेशाला सिंदूर टिळक अवश्य लावावा. त्यामुळे संकष्टी चतुर्थीच्या दिवशी श्री गणेशाची पूजा करताना गणपतीला हा टिळक लावल्याने मान्यतेनुसार सिंदूर हे सुख आणि सौभाग्याचे प्रतीक मानले जाते. गणपतीला सिंदूर प्रिय असल्याने जीवनामध्ये आनंदाचा आशीर्वाद मिळतो. त्यामुळे हा टिळक तुम्ही अवश्य लावावा. लाल वस्त्र आणि चंदन. तुम्हाला जर जीवनात कोणत्याही विशेष कामामध्ये यश मिळवायचे असेल तर गणपतीच्या पूजेत लाल वस्त्र आणि लाल चंदनाचा वापर करावा. जर तुम्हाला फक्त मनशांती आणि तुमच्या मुलाची प्रगती हवी असेल तर पांढरे किंवा पिवळे कपडे घालून पूजा करावी. तुम्हाला तुमच्या स्वतःच्या घराचे स्वप्न पूर्ण करायचे असेल तर संकष्टी चतुर्थीच्या दिवशी श्री गणेश पंचरत्न स्तोत्राचे पठण करावे. या उपायाने फायदा होत तुमचे स्वतःचे घर नक्की होईल आणि तुमच्या घराचे स्वप्न पूर्ण होईल. जर तुम्ही विवाहयोग्य असाल पण लग्नात वारंवार अडथळे येत असतील किंवा लग्नासाठी चांगली स्थळे मिळत नसतील तर संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गणेशाला 21 गुळाच्या गोळ्या आणि दुर्वा अर्पण करा. यामुळे लवकर विवाह होतो. व्यवसायात प्रगती किंवा नोकरीत बढतीसाठी संकष्टी चतुर्थीच्या दिवशी श्री गणेशाच्या मूर्तीला घरी आणा, त्याची पूजा करून गणेशाला हळदीच्या 5 गुंठ्या अर्पण कराव्या. लवकर बढतीची शक्यता आहे. गणेश यंत्र खूप फायदेशीर मानले जाते. असे मानले जाते की ज्या घरात गणेश यंत्राची स्थापना करतात तेथे सकारात्मक ऊर्जेचा संचार होतो. अशा स्थितीत श्री गणेश चतुर्थीच्या दिवशी घरी गणेश यंत्राची स्थापना नक्की करावी.
संकष्टी चतुर्थीच्या दिवशी वक्रतुंडाय हूं या मंत्राचा 108 वेळा जप करावा. असे केल्याने गणेशाची कृपा प्राप्ती होते असे मानले जाते. यासोबतच घरामध्ये सुखशांती राहते. जर तुम्ही पैशाच्या समस्येने त्रस्त असाल तर संकष्टी चतुर्थीच्या दिवशी विधिपूर्वक श्री गणेशाची पूजा करा. नंतर गूळ तूप अर्पण करावे. नंतर तो भोग गाईला खायला द्यावा. यामुळे नक्कीच फायदा होईल. तुम्ही हा उपाय नक्की करू शकता. अजून एक उपाय, संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गणेशाच्या मूर्तीसमोर बसून ओम गण गणपती नमा या मंत्राचा 108 वेळा जप करावा. हा उपाय केल्याने जीवनातील सर्व अडथळे दूर होऊन सर्व कामे पार पडण्यास नक्कीच मदत होईल. अगदी सोपा आणि प्रभावी उपाय आहे आणि सर्वच उपाय अगदी सोपे आहेत. हे उपाय करून तुम्ही नक्कीच तुमच्या आयुष्यात बदल घडवून आणू शकता. सर्व कामे पूर्ण होतील, सर्व मनोवांछित इच्छा पूर्ण होतील. त्यामुळे तुम्ही हा उपाय नक्की करा. माहिती आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.